पोलीस मुख्यालय येथे नवीन सिमेंट बास्केटबॉल मैदानाचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. पोलीस मुख्यालयातील बास्केटबॉल सिमेंट कोर्ट मैदानाचे काम दहा वर्षांपासून रखडले होते. अखेर त्यास मुहूर्त लागला असून आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. याप्रसंगी उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मनोहर करंडे, रणजित नलावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशफाक शेख, प्रशिक्षक विजेंद्र सिंग, कार्लोस थॉमस, बाळकृष्ण देशपांडे हे उपस्थित होते. आयुक्त संदीप कर्णिक यांच्यामुळे पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस बॉईज यांच्याकरता नवीन सिमेंट कोर्ट बास्केटबॉल मैदान लवकरच पूर्णत्वास येणार आहे. पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस बॉईज यांनी बास्केटबॉल मैदान तयार करण्याची विनंती केल्यानंतर अवघ्या दहा दिवसात नवीन सिमेंट कोर्ट सिंथेटिक बास्केटबॉल मैदान तयार करण्यास शुभारंभ झाला. सदर बास्केटबॉलच्या सिमेंट कोर्ट बास्केटबॉलच्या कामाकरता पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी पुढाकार घेऊन युद्ध पातळीवर काम चालू केले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयाचा पदभार सांभाळण्यापासून पोलीस खेळाडूंसाठी अत्याधुनिक ऑलिम्पिक वेटलिफ्टिंगचं साहित्य, आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉकी स्टिक, खेळाडूंना शूज, गोलकीपर किट, सर्व कबड्डी, वेटलिफ्टिंग, रनिंग याकरता लागणारे उच्च दर्जाचे शूज, कुस्ती कस्टम, ॲथलेटिक्स स्पाईक, पाणी हे सर्व खेळांचे नवीन साहित्य खेळाडूंना पुरविल्याबद्दल खेळाडूंनी पोलीस आयुक्त यांचे आभार मानले. प्रतिनिधी सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.